नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, रुद्र रिसर्च अँड ॲनालिस्टिक्स यांचा लोकसभेला अंदाज हा अतिशय परफेक्ट ठरलेला होता. त्यांनी आता विधानसभेचा अंदाज वर्तवलेला आहे. लोकसभेला ज्यांचा अंदाज अतिशय परफेक्ट होता, विजयाच्या जवळ होता, तंतोतंत होता, अशा रुद्रा रिसर्च अँड ॲनालिस्टिक्सचा अंदाज हा एक्झिट पोल तुमच्यासमोर ठेवलेला आहे. प्रदेश, जागा आणि पक्ष, कोणत्या पक्षाला किती जागा मिळण्याचा अंदाज आहे ते यामधनं आपण बघू शकत आहोत. सुरुवात करूयात मुंबईपासनं. मुंबईमध्ये 36 जागा आहेत. 36 जागांपैकी भाजपला 12 जागा मिळण्याचा अंदाज रुद्राने वर्तवला आहे, तर शिवसेनेला 2 जागा मिळू शकतात, राष्ट्रवादीला 1 जागा मिळू शकते, तर काँग्रेसला 5 जागा मिळू शकतात. तर इकडे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेला 14 जागा मिळू शकतात, तर राष्ट्रवादीला शरद पवारांना मुंबईत 1 जागा मिळण्याचा अंदाज आहे, तर 1 जागा इतरांना मिळेल. अशा 36 जागांची पोल, मुंबईतल्या 36 जागांचा पोल हा रुद्राने प्रकाशित केलेला आहे. कोकण विभागात 39 जागा आहेत, त्यातल्या 7 जागा भाजपला मिळण्याचा अंदाज रुद्राने व्यक्त केला आहे. 11 जागा शिवसेनेला कोकणातनं मिळतील, राष्ट्रवादीला 1 जागा मिळेल, तर काँग्रेसला 1 जागा मिळेल असा अंदाज हा रुद्राने वर्तवलेला आहे. मंडळी, भाजप, शिवसेना, काँग्रेस, भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी ह्या युतीमधले पक्ष आहेत. भाजप, शिवसेना म्हणजे एकनाथ शिंदेंची शिवसेना आणि राष्ट्रवादी म्हणजेच अजित पवारांची राष्ट्रवादी, असा हा युतीतला पक्ष आहे. काँग्रेस, उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना आणि राष्ट्रवादी शरद पवारांची ह्या वेगळा महाविकास आघाडीमधला गट आहे. तर कोकणात उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना 6 जागा मिळण्याचा अंदाज आहे, काँग्रेसला 1 जागा मिळण्याचा अंदाज आहे, तर राष्ट्रवादीला 6 जागा मिळणार कोकणात असं रुद्रांचा ॲनालिसिस सांगतोय. तर इतर म्हणजेच त्यामध्ये छोटे पक्ष आणि अपक्ष यांना 7 जागा मिळू शकतात असा अंदाज हा रुद्रने वर्तवला आहे. 39 जागांचा अंदाज रुद्राने सांगितला आहे. पश्चिम महाराष्ट्र अतिशय निर्णायक असलेला पश्चिम महाराष्ट्र आहे. 58 जागा आहेत. 58 जागांपैकी महायुतीच्या भाजपला 18 जागा, महायुतीच्या सेनेला 5 जागा, महायुतीच्या राष्ट्रवादीला 7 जागा मिळण्याचा अंदाज पश्चिम महाराष्ट्रात रुद्रने वर्तवला आहे. तर आघाडीच्या महाविकास आघाडीच्या काँग्रेसला 8 जागा, आघाडीच्या शिवसेनेला 2 जागा, तर आघाडीच्या शरद पवार गटाला 14 जागा मिळण्याचा अंदाज या ठिकाणी वर्तवला आहे. इतरांना 4 जागा मिळतील असा अंदाज पश्चिम महाराष्ट्राचा रुद्राने वर्तवला आहे. उत्तर महाराष्ट्र 47 जागा आहेत. युतीच्या भाजपला 14 जागा, शिवसेनेच्या 6 जागा आणि युतीच्या राष्ट्रवादीला 4 जागा उत्तर महाराष्ट्रात मिळतील असा अंदाज रुद्रचा आहे. तर आघाडीच्या काँग्रेसला 6 जागा, आघाडीच्या ठाकरे गटाला 6 जागा, तर आघाडीच्या पवार गटाला, शरद पवार गटाला 8 जागा आणि इतरांना 3 जागा मिळतील असा अंदाज रुद्रने उत्तर महाराष्ट्रात वर्तवलेला आहे. तर मराठवाड्यामध्ये एकूण 46 जागा आहेत. भाजपला 9 जागा, तर शिवसेनेला शिंदेंच्या 3 जागा, तर राष्ट्रवादीला अजित पवारांच्या 2 जागा. तर मराठवाड्यामध्ये महाविकास आघाडी बढतीमध्ये असेल असं सांगितलं जात आहे. काँग्रेसला 9 जागा मिळण्याचा अंदाज आहे, शिवसेना उद्धव ठाकरेंना 10 जागा मिळण्याचा अंदाज आहे, तर राष्ट्रवादी शरद पवारांना 9 जागा मिळण्याचा अंदाज आहे. अपक्ष आणि इतरांना 4 जागा मिळू शकतात असा अंदाज मराठवाड्याचा रुद्रने वर्तवलेला आहे. विदर्भाच्या 62 जागा आहेत, तर विदर्भाच्या 62 जागापैकी युतीच्या भाजपला 23 जागा मिळू शकतात, युतीच्या सेनेला 4 जागा मिळू शकतात, युतीच्या राष्ट्रवादीला 4 जागा मिळू शकतात. तर आघाडीच्या काँग्रेसला विदर्भात 21 जागा मिळण्याचा अंदाज आहे, तर शिवसेनेला, आघाडीच्या शिवसेनेला, ठाकरेंच्या शिवसेनेला 4 जागा मिळण्याचा अंदाज आहे, शरद पवारांच्या राष्ट्रवादीला 4 जागा मिळण्याचा अंदाज आहे, तर इतरांना 2 जागा मिळतील असा अंदाज रुद्रने वर्तवला आहे. एकूण 62 जागांचा हा अंदाज विदर्भातला रुद्रने वर्तवला आहे. तर एकूण 288 पैकी एकूण जागा भाजपला 83 मिळू शकतील, शिवसेना शिंदे गटाला 31 जागा मिळू शकतील, तर राष्ट्रवादी अजित पवारांना 19 जागा मिळण्याचा अंदाज आहे. तर भाजपा मोठा पक्ष ठरण्याचा अंदाज रुद्रने वर्तवला आहे. युतीमध्ये 31, 83 आणि 19 अशा जागा युतीला मिळतील. तर आघाडीला काँग्रेसला 50 जागा, शिवसेना ठाकरे गटाला 42 जागा, तर राष्ट्रवादी शरद पवारांना 42 जागा मिळण्याचा अंदाज रुद्रने वर्तवला आहे. तर 21 जागा अपक्ष आणि इतरांना मिळतील आणि 288 जागांचा हा एक्झिट पोल जो लोकसभेला परफेक्ट ठरला होता असा रुद्र यांचा एक्झिट पोल सांगतो आहे. तर महाराष्ट्रामध्ये सरकार कुणाचं स्थापन होऊ शकतं रुद्रच्या अंदाजानुसार ते बघूयात. महाराष्ट्रामध्ये रुद्र यांच्या सर्वेनुसार, यांच्या एक्झिट पोलनुसार महायुतीला 128 ते 142 जागा मिळण्याचा अंदाज आहे, तर महाविकास आघाडीला 125 ते 140 जागा मिळण्याचा अंदाज आहे, तर अपक्ष आणि इतरांना 18 ते 23 जागा मिळण्याचा अंदाज रुद्रने वर्तवलेला आहे. मंडळी, या ठिकाणी अपक्ष आणि इतरांना मोठं वजन प्राप्त होईल असा रुद्रचा अंदाज सांगतोय. सरकार बनवण्यासाठी अपक्ष आणि इतरांना सोबत घेतल्याशिवाय पर्याय नसणार असा रुद्रचा अंदाज सांगतोय. लोकसभेला यांचा अंदाज अतिशय परफेक्ट ठरलेला होता, तोच अंदाज त्यांनी विधानसभेला वर्तवलेला आहे. तर अशा पद्धतीनं अपक्ष मंडळींना मोठं मोठं प्राधान्य या ठिकाणी मिळणार आहे, हे आता या एक्झिट पोलवरनं लक्षात घेण्यासारखं आहे. मंडळी, याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या कमेंट्स अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बघत रहा Marathi Express. धन्यवाद.